आपल्याला लाभलेले छत्रपती संभाजीनगर येथील श्री सुधीर कोर्टीकर सर, अतिशय अष्टपैलू म्हटलं तर त्यांच्यावर अन्याय होईल. ते त्यांच्या जीवनाला अनेक पैलू आहेत असं त्या ठिकाणी म्हणावं लागेल. अष्टपैलू म्हटलं की आठच पैलू, पण त्यांचे पैलू आपण त्यांच्या परिचयामधून पाहिले तर तुम्हाला माहीत, तुम्हाला लक्षात येईल की अष्टपैलू नाही, त्यापेक्षा जास्त पैलू असणारं व्यक्तिमत्व हे त्या ठिकाणी आहे. सुधीर कोर्टीकर सर हे चांगले संग्राहक आहेत. अनेक नाण्यांचा संग्रह त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. जवळपास तीन हजार वर्षापूर्वीची नाणी त्यांच्या संग्रहामध्ये आहे. अनेक देशांची नाणी, जवळपास पन्नास राष्ट्रांची पन्नास राष्ट्रांची चलनी नाणी सुधीर कोर्टीकर सर यांच्या संग्रहामध्ये आहे. ते एक चांगले टपाल तिकीट संग्राहक आहेत. जवळपास शंभर देशांची तीस हजार पेक्षा जास्त टपाल तिकीटं त्यांच्या संग्रहामध्ये आहेत. Match box label collection, match box काडेपेटीच्या वरचं जे काही चित्र असतं, काडेपेटी या गोष्टीकडे आपलं जास्त लक्ष जात नाही, परंतु त्या मॅच बॉक्स लेबलचं सुद्धा कलेक्शन त्यांच्याकडे आहे. चित्रांचा संग्रह आहे. आणि मधमाशीप्रमाणे मधमाशी जशी एखाद्या फुलावरती जाऊन चांगला मध गोळा करते, तशा पद्धतीचा एक चांगला संग्रह त्यांनी या गोष्टींचा केलेला आहे. त्यांच्या त्यांना अवगत असलेल्या कला बऱ्याचशा आहेत. चित्रकलेमध्ये त्यांना रस आहे, त्याचा आपल्याला प्रत्यय त्या ठिकाणी येईलच. मिमिक्री कलावंत त्या ठिकाणी आहे. अनेक जे काही नेते असतील, पशुपक्षी असतील, अशा अनेक गोष्टींचा आवाज हुबेहूब त्या ठिकाणी ते काढतात, त्याचा सुद्धा प्रत्यय आपल्याला त्या ठिकाणी येईल. सरांना पाककला चांगली अवगत आहे. एखाद्या सुगरणबाईपेक्षाही चांगली पाककला त्या ठिकाणी त्यांना अवगत आहे. चौफेर असं लिखाण त्या ठिकाणी सर करतात. मग त्यामध्ये चित्रपट परीक्षण असेल, नाटक परीक्षण असेल, पुस्तक परीक्षण असेल, अशा पद्धतीचे हजारो लेख त्यांनी वृत्तपत्रामधून त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. बालकुमार साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद सरांनी त्या ठिकाणी भूषवलेलं आहे. सरांचे तीन पुस्तकं सुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत. सर चांगले रांगोळी कलावंत आहेत. पाण्यावरची रांगोळी असेल, पाण्याखालची रांगोळी असेल, असे बरेच रांगोळीचे प्रकार सरांना अवगत आहेत. सर एक चांगले क्रिकेटपटू आहेत, नाट्य कलावंत आहेत. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे दिग्दर्शित जाणता राजा या नाटकामध्ये जवळपास तीस पेक्षा जास्त प्रयोगामध्ये त्यांनी विविध भूमिका त्या ठिकाणी साकारलेल्या आहेत. एक चांगले छायाचित्रकार, रंगमंचांची सजावट हा एक त्यांचा कलेचा पैलू त्या ठिकाणी आहे. पत्रलेखनाची कला अवगत आहे. त्यांची पत्रे जे आहेत ते अनेक वृत्तपत्रामध्ये प्रदर्शित त्या ठिकाणी प्रकाशित झालेले आहेत. इतरही बऱ्याचशा कला त्या ठिकाणी त्यांना अवगत आहेत. त्यांच्या कवितांना बऱ्याच वृत्तपत्रामधून प्रसिद्धी मिळालेली आहे आणि ते एक चांगले उत्तम असे टीव्ही कलाकार त्या ठिकाणी. मी तुम्हाला म्हटलं होतं हे अष्टपैलू नाही तर त्याच्यापेक्षा जास्त पैलू असलेलं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे आणखी एक मिमिक्री आर्टिस्ट आपल्याला या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. सरांचं नाव आहे संतोष तळेकर सर. हे व्यवसायाने त्या ठिकाणी व्यावसायिक शिक्षण त्यांनी स्थापत्य अभियांत्रिकीमधून घेतलेलं आहे, सिव्हिल इंजिनियर आहे आणि एकोणीसशे ब्याण्णव पासून अजंता आर्ट्स या आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून ते छत्रपती संभाजीनगरकरांच्या सेवेमध्ये आहेत. डिझायनिंग आणि प्रिंटिंग क्षेत्रामध्ये ते त्या ठिकाणी काम करतात, परंतु एवढ्याच क्षेत्रामध्ये पिसावणारा हा माणूस नाही, तर त्यांनी सुद्धा आपली मिमिक्रीची कला त्या ठिकाणी जोपासलेली आहे. मग दुचाकी असेल, हेलिकॉप्टर असेल, रेल्वे, टेलिफोन, व्हायब्रेट मोड अशा पद्धतीचे अनेक आवाज ते हुबेहूब त्या ठिकाणी काढतात, याचाही प्रत्यय आपल्याला त्या ठिकाणी येईल. जवळपास शिवशाहीर इतिहासकार शिवशाहीर श्री बाबासाहेब पुरंदरे यांच्या जाणता राजा नाटकामध्ये सरांनीही पंचवीस पेक्षा अधिक प्रयोगामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका केलेल्या आहेत. कधी कधी एक मावळ्याची भूमिका असेल, कधी कधी अफजल खानाची भूमिका असेल, अशा वेगवेगळ्या भूमिका सरांनी करून नाव आणि हस्ताक्षर पाहून एखाद्या व्यक्तीचा स्वभाव असेल तर हा कसा ओळखायचा याची ही कला सरांना अवगत आहे. सरांचे जवळपास चार दशकापासून सर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा इतर ठिकाणी असेल, विविध शाळा असेल, महाविद्यालय असेल, कौटुंबिक कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमामधून लोकांचं मनोरंजन त्या ठिकाणी ते करतात आणि आपल्याला नावाला साजेस असं लोकांना संतोष देण्याचं काम संतोष तळेकर सर त्या ठिकाणी करत असतात. मला एकच त्या ठिकाणी म्हणायचं आहे की कला हे कलाकाराच्या जिवंतपणाचं लक्षण आहे आणि टाळ्या हे रसिकांच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. आपण सुद्धा या कलाकारांना मोठ्या टाळ्यांच्या आवाजामध्ये त्यांच्या कलेला त्या ठिकाणी दाद देऊया. मी दोन्हीही सरांना या ठिकाणी आमंत्रित करतो. संतोष तळेकर सर, सुधीर कोर्टीकर सर.
म्हणजे आतापर्यंत जितके काही अष्टपैलू आपण त्यांचे सगळे गुण सांगितले, त्यांच्या कला सांगितल्या, त्या अभिव्यक्ती म्हणजे दोघ जण आहेत. यांच्या सन्मानार्थ, त्यांच्या कले सन्मानार्थ, त्यांचा छंद, त्यांची आवड, त्यांचे आतापर्यंत जो आपण ऐकलं कोर्टीकर सर आणि
संतोष तळेकर.
संतोष तळेकर साहेब, एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी, कोर्टीकरांसाठी या ठिकाणी होऊन जाऊ द्या. आता पुढील काही वेळ आपण त्यांच्याकडनं त्यांचे अनुभव, त्यांची जो छंद आहे तो कसा जोपासला काय या बाबतीत आता पूर्ण आपण टॉप टू बॉटम हे इन्फॉर्मेशन आपण ऐकणार आहोत.
दैनंदिन जीवनामध्ये बालपणापासून आपण अनेक आवाज ऐकतो. आम्हीही असे आवाज ऐकले आणि ते आत्मसात केले. असेच कलागुण, आवाज, छंद जोपासले. ही आवाजांची कला आपणासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. कल्पना करूया, आपण आंब्याचे दिवस आहे, सध्या आंब्याचे दिवस आहेत, आंबे खाण्यासाठी आपल्या शेताकडे निघालेलो आहोत. माझे मित्र आणि आम्ही शेतामध्ये निघण्यासाठी काही जण टांग्यामधनं, काही जण ऑटो रिक्षामधनं निघालेले आहेत. प्रत्येक आवाजामध्ये अभ्यास आहे, तर आपण हा आवाज मनापासून ऐकावा हीच एवढी विनंती. शेतामध्ये निघालेले आहेत, काही जण रिक्षामध्ये बसलेले आहेत, काही टांग्यामध्ये बसलेले आहेत. ऑटो रिक्षा रेल्वे स्टेशनकडे धावायला सुरुवात झालेली आहे. काही मित्र टांग्यामध्ये बसलेले आहेत, टांग्या स्टेशनकडे धावायला सुरुवात झाली. ए म्हणजे भाजप म्हणणे काय काय, चलो भाजप भाजप. मी आता तुम्हाला पन्नास वर्षाच्या पूर्वीच्या काळात घेऊन जातोय, ज्या वेळेस रेल्वेला स्टीमर इंजिन, वाफेची इंजिन्स होती. कल्पना करूया, अशा वाफेच्या इंजिन्स मध्ये बसताना, झुकझुक गाडीमध्ये बसताना खूप आनंद मिळायचा. त्यावेळेस आम्ही सुलाखे हायस्कूल बार्शीमध्ये होतो आणि आमचं गाव पंढरपूर, माझं गाव पंढरपूर आणि जन्मही पंढरपूरचा. तर पंढरपूरला आमच्या शेतामध्ये आंबे वगैरे खायला जायचे. तर कल्पना करूया, अशा रेल्वेमध्ये तुम्ही बसलेला आहात, रेल्वे व्हिसल देते, गार्ड निशाणा हलवतोय, गाडी स्पीड पकडते, दूरवर जाते, व्हायब्रेशन्स आहेत, पुलावरून जातानाची व्हायब्रेशन्स आहेत आणि दूरवर गेलेल्या रेल्वेचा आवाज आहे. हा संपूर्णतया श्वसनावर नियंत्रित करून काढलेला हा अतिशय प्रदीर्घ असा आवाज आहे.
भारी भारी भारी, क्या बात है.
आपण हे वाहनांचे आवाज ऐकले तर अशाच विविध प्रकारच्या वाहनांचे आवाज संतोषजी तळेकर आपल्या समोर सादर करतात.
धन्यवाद. प्रोग्राम खूप मोठा आहे, डबल रिपीट करत नाहीये. न्यूमरोलॉजी आहे, marathi हस्ताक्षर विश्लेषण आहे, नावामध्ये काय असतं हे पण आहे. वेळेचा अभाव, काही शॉर्टकट आणि अतिशय उत्कृष्ट असे आवाज आपल्यासमोर सादर करतोय. वाहनांचे आवाज. जुन्या जमान्यामध्ये आपल्याकडे गाडी होती, ती गाडी म्हणजे जावा फटफटी होती. एका किकमध्ये कधी स्टार्ट होत नव्हती, तिला कमीत कमी एक दोन किक मारणं पडत होत्या. जावा फटफटी. गाडी स्टार्ट होत नाही कारण त्याच्यात टाळ्यांचं पेट्रोल नाही आहे.
मॉडेल चेंज झालं, आर एक्स हंड्रेड आलं यामाचं. धन्यवाद. अशाच वाहनांच्या आवाजामध्ये आमचं जे बिचारे लुना आहे, टी एफ आर लुना, आता तर काही दिसत नाही, कुठेतरी दिसती. तर आमच्या आजोबांनी ती नेटकच गॅरेजवाल्याकडे टाकली, पण तो गॅरेजवाला एवढा हुशार होता, त्याला ब्रेक लावायचंच विसरून गेला. हे एक्स लेटरवर कंट्रोल केले. हा श्वासाचा आवाज आहे. याला आपण स्टार्ट करू पॅन्डल मारून. नाही स्टार्ट झाली तर मग आपण गाडी चालू करू. धन्यवाद. अशाच मध्ये आमच्याकडे हेलिकॉप्टर आहे. हेलिकॉप्टर लांब असताना, जवळ असताना त्याचे वेगवेगळे इफेक्ट्स असतात, ते आपल्यासमोर सादर करतोय. धन्यवाद. आमची पण एक ट्रेन आहे, स्टेशनवरून सुटती, दुसऱ्या स्टेशनवर जाते, मध्येच बोगदे लागतात, मध्येच पूल लागतात, गाडी सुरू होती.
हीच ट्रेन आमची ज्यावेळेस एक लांब अशा कोकणामधले जो घाट असतो त्या घाटामध्ये असते त्यावेळेस एक वेगळा इफेक्ट असतो. धन्यवाद. पुढील आवाजांसाठी कोर्टीकर सर.
आता आपण वाहनांचे काही आवाज ऐकले आणि मगाशी उल्लेख केला, आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत आंबे खाण्याच्या दृष्टिकोनाने. वेळ सकाळची आहे, आंब्याला मोहर आलेला आहे. आता आंबे आलेले आहेत, पण ज्यावेळेस मोहर येतो त्यावेळेस सकाळची वेळ आहे. खूप सुंदर असे कोकिळेचे मंजूळ आवाज कानावर येतात. या कोकिळ्यांच्या बरोबर काही कावळे बसलेले आहेत. हा एक कावळा ओरडतो त्यावेळेस एक वेगळा आवाज असतो आणि या ठिकाणी काहीतरी खायला आहे हा त्यांच्या भाषेत आपल्या मित्रांना सांगत असतो, बोलवत असतो, त्यावेळेस एक वेगळा आवाज. पहिल्यांदा एक कावळा ओरडतो त्याचा आवाज.
शेतामध्ये आल्यानंतर सकाळची वेळ आहे, दुरून एक कुत्रा भुंकतोय, त्याचा आवाज कानावर येतो. आपला कुत्रा बसलेला आहे I T मध्ये, त्या त्या कुत्र्याला जवळ यायला लागलाय बघून तो गुरगुर गुरगुरण्याचा आवाज, तो त्यांच्या भाषेत सांगत असतो, ये इलाका मेरा, इधर नहीं आने का. तरी एखादा कुत्रा येतो, मग हा भुंकतो, भुंकण्याचा आवाज आहे. मग घरातील वडीलधारी मंडळी असतात, अशा छोट्या मुलीला सांगतात ते, त्या त्या टॉमीला मार बरं जरा. मग ही काठी घेते आणि त्या टॉमीला मार मारल्या तो कुई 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 करतो. दूरवर कुत्रा भुंकतोय त्याचा आवाज आहे, गुरगुरणाऱ्या कुत्र्याचा आवाज, भुंकणाऱ्या कुत्र्याचा आवाज आहे, आणि शेवटी कुई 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 करणाऱ्या कुत्र्याचा.
क्या बात है.
या मुलींनी जोरातच काठी मारलेली दिसते. तर कल्पना करूया, सकाळच्या वेळी काही कोंबड्यांचे आवाज, कोंबडीचे आवाज, कोंबड्या लाल तुरे असलेला कोंबड्यांचा आवाज आपल्या कानावर येतो. शेतामध्ये काही गायी आहेत, काही म्हशी आहेत. माझं गाव पंढरपूर, आमच्याकडे ज्या म्हशी असतात अशा ढबूच्या ढबू म्हशी, अशा लांब शिंगा असलेल्या. तर काही म्हशीची पिल्लं आहेत रेडकर, यांचाही आपल्या कानावर आवाज येतो.
असे काही वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज आपल्या कानावर येत असतात. काही पक्ष्यांचे आवाज कानावर येतात शेतामध्ये आल्यानंतर. काही आवाज अतिशय सुंदर असतात, मंजूळ असतात. असे मंजूळ आवाज काही वाद्यांचे, संगीतांचे, तेही आवाज आपण ऐकूया. कल्पना करूया, अशी छोटी मुलगी आहे, ती डान्स करते, क्लासिकल डान्स, तिच्या पायातील घुंगरांचे आवाज कसे येत असतील. तिचे टीचर समोर बसलेले आहेत, ती मुलगी शिकते आणि तिच्या पायातील पदन्यासाप्रमाणे घुंगरांचे आवाज कसे येतात.
भारी.
असे वाद्यांचे आवाज संतोषजी तळेकर आपल्या समोर सादर.
आपल्याकडे आपल्याकडे डिस्को म्युझिक हे प्रसिद्ध झालेलं आहे. आर डी बर्मन साहेबांनी पाश्चात्य संगीत आणलं त्यावेळेसचं डिस्को म्युझिक. असेच आपण वाद्यांच्या ह्याच्यात जाऊ. ज्यावेळेस देवींचे ज्यावेळेस आपले गोंधळ होतो, तो गोंधळीचा जो तुणतुणाचा जो आवाज असतो तो वेगळा असतो, तो इको साऊंडमध्ये येत असतो अशा टाईपमध्ये. प्रत्येकाकडे मोबाईल झालेले आहेत, मोबाईलचा एक वेगवेगळा रिंगटोन असतो. आता हा जो आवाज काढतो मी तो माईक बंद करून काढतो आणि माईक सुरू करून सुद्धा काढतो, तो तुम्हाला दाखवतो.
धन्यवाद. ह्या संगीतामध्ये जात असताना एक आम्हाला गिटार सापडली. गिटार वरचं जे गाणं आहे ते बेसिकली ड्युएलमध्ये आहे. मोगरा फुलला मोगरा फुलला, बासरी आणि गिटार. धन्यवाद. याच्या पुढची अतिशय सुंदर अशी मिमिक्री आपल्यासमोर सादर करतोय. मी ज्यावेळेस मुंबईला होतो पत्रकार म्हणून, त्यावेळेस मला एक फोन आला. फोन असा आला की विधानसभामध्ये खूप गरदागोळ झालेला आहे, कांद्यांचे भाव खूप वाढले, एक एक नेते विधानसभामध्ये बसलेले आहेत आणि एक एक बाहेरच्या दरवाजाने बाहेर पडतोय. अशा वेळेस आम्ही मुलाखत घेण्यासाठी लगेचच पायऱ्याच्या जवळ होतो. आदरणीय आमचे माजी मुख्यमंत्री जे होते विलासरावजी देशमुख, त्यावेळेस ते आले आणि त्यांना आम्ही प्रश्न केला की एवढे कांद्याचे भाव कसं काय वाढले. त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं,
maharashtra शासनाने जी काही कांद्याची दरवाढ केलेली आहे ती का जी दरवाढ केलेली आहे ती मला अजिबात मान्य नाही आहे. तरी पण मी विधानसभेमध्ये हाच प्रश्न उपस्थित करणार आहे आणि दर कमी करण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद.
नंतरचे नेते आमचे मनोहर पंत जोशी, त्यांना हा प्रश्न विचारला की बुवा तुम्ही जनतेसाठी काय सांगणार. त्यावेळेस ते म्हटले,
कांद्याचा माझा काही एक संबंध नाही. आयुष्यामध्ये मी कांदा खाल्लेलाच नाही हो, मी लसूण सुद्धा खात नाही. तरी पण मी उद्योगींना सांगतो कांद्याची दरवाढ कमी करा म्हणून. धन्यवाद.
नंतरचे नेते तुमचे आमचे लाडके नारायण राणे साहेब, ते तिथे नव्हते. त्यांना फोनवरून कॉन्टॅक्ट केला की ही जी कांद्यांची दरवाढ झाली त्याच्यासाठी तुम्ही काय सांगणार. त्यावेळेस ते म्हटले,
सकाळी सकाळी टीव्ही मध्ये बातमी पाहिली, त्यामध्ये असं आहे की आमच्या कोकणामध्ये भरपूर कांदे पिकले जातात, पूर्णचे पूर्ण आम्ही ते maharashtraत पाठवून देऊ याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
नंतर तुमचे आमचे आवडते नेते सगळ्यांचे रामदासजी आठवले साहेब आले आणि त्यांना हा प्रश्न केला की तुम्ही आमच्या जनतेसाठी काय सांगणार. त्यावेळेस ते रामदासजी आठवले असे म्हटले,
ही जी कांद्याची दरवाढ केली आहे, माझा मुद्दा असा आहे की कांदे जर कांद्याच्या साईजप्रमाणे त्याची भाव ठरवून द्या. कांदा छोटा असेल तर पन्नास पैसे किलो प्रमाणे द्या, थोडा मोठा असेल तर एक रुपयाप्रमाणे देऊन टाका. आणि मला असं वाटतंय की गरीब जनतेसाठी फुकट कांदा वाटा. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
सगळ्यात शेवटचे नेते येतात तुमचे आमचे लाडके नेते शरद पवारजी. आल्यानंतर त्यांना प्रश्न विचारतात, त्यावेळेस ते म्हणतात,
कांदा कांद्याविषयी काय बोलू? महत्वाचा मुद्दा असा आहे की शेतकरी लोकांकडे बघा, तो कमीत कमी कांदा जो आहे तो दीडशे रुपये किलोपर्यंत झाला पाहिजे. मी काही भविष्यकार नाही, मला असं वाटतं. आणि एवढं बोलून माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय maharashtra, जय maharashtra.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
वेळेचं बंधन आहे, त्यामुळे आमच्या आवाजांच्या कार्यक्रमाला आम्ही इथं विराम देतोय. आपण अतिशय सुंदर प्रतिसाद दिला, आमच्यासारख्या कलावंताला आज या ठिकाणी संधी मिळाली, त्यासाठी श्रेयस महाविद्यालयाचे मी पदाधिकाऱ्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर.